नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं सर्वांचं MAHARASHTRA WANIमध्ये स्वागत करतो. पाहूया आजची ही विशेष बातमी. मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे समर्थ रामदास स्वामी यांचं बोधवचन. समर्थांनी या छोट्या शब्दात परंतु जीवनाचा अतिशय मोलाचा उपदेश समाजाला केला आहे. आपण आयुष्य किती जगलो हे महत्त्वाचं नाही, पण जितकं आयुष्य जगलो त्यामध्ये असं काही चांगलं कार्य केलं पाहिजे की लोक आपल्या मृत्यूनंतर देखील आपलं स्मरण करतील, आठवण करतील आणि प्रशंसा देखील करतील. हे सर्व सांगण्याचं तात्पर्य आहे, पाथरी तालुक्यातील वृक्षमित्र आबासाहेब किशनराव शिंदे यांची शेवटची इच्छा म्हणून त्यांच्या अंत्यविधीनंतर सहकाऱ्यांनी वैकुंठधाम स्मशानभूमी या ठिकाणी वृक्ष लागवड करून एक नवा संदेश समाजाला दिला आहे. पाथरी तालुक्यातील वडी येथील वृक्षमित्र कैलासवासी आबासाहेब किशनराव शिंदे हे कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरी या ठिकाणाहून सेवानिवृत्त झाले. समाजाचं आपणही काही देणं लागतो या उदात्त भावनेतून नोकरीच्या काळात आणि सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी वृक्ष लागवडीचं कार्य सुरू ठेवलं. माझं गाव माझं योगदान या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामस्थांनी सार्वजनिक स्मशानभूमी, अंगणवाडी शाळा, ग्रामपंचायत, आरोग्य विभाग आदी ठिकाणी वृक्ष लागवड केली आणि त्याचं संवर्धनही ही मंडळी करत आहेत. 11 जुलै 2025 रोजी वृक्ष संवर्धन करणाऱ्या या वृक्षमित्राचा हृदयविकाराच्या आजाराने निधन झालं. निधनानंतर आपल्या नावानं या भागात एक तरी झाड लावावं ही शेवटची इच्छा त्यांनी अनेकदा आपल्या सहकाऱ्यांना बोलून दाखवली होती आणि त्यांच्या शेवटच्या इच्छेनुसार सहकाऱ्यांनी ती इच्छा देखील पूर्ण केली. अंत्यविधीनंतर दिनांक 12 जुलै रोजी पाथरी येथील स्मशानभूमीतील इतर कार्यक्रम आटपून वडी ग्रामस्थांनी शिंदेंच्या कुटुंबियासोबत वृक्ष लागवड करून एक अनोखा संदेश समाजाला दिला आहे. यावेळी वृक्षमित्र आबासाहेब शिंदे यांच्या सामाजिक कार्याची यशोगाथा सोमेश्वर शिंदे यांनी मांडली. वृक्ष लागवडीसाठी उपसरपंच कैलास शिंदे, दत्ता गव्हाणे उपसरपंच प्रताप शिंदे, विश्वंभर कुटे, सोमेश्वर शिंदे, गणेश चव्हाण, दत्ता लिंगायत, माझं गाव माझं योगदान संकल्पना राबवणारे आप्पा वडीकर गाडगे आदींसह वृक्षमित्र या प्रसंगी उपस्थित होते. वृक्षमित्र आबासाहेब शिंदे यांच्या मनातील इच्छा सहकाऱ्यांनी पूर्ण केली आणि एक नवीन पायंडा समाजाला घालून दिला असंच म्हणावं लागेल. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.